या व्हिडिओच्या पुढच्या दहा मिनिटात तुम्ही इंग्लिश बोलायला सुरुवात केलेली असेल. आजपासून आपण तीस दिवसांचा english speaking कोर्स सुरू करत आहोत. यामध्ये तुम्हाला पूर्ण तीस दिवसांमध्ये इंग्लिश बोलता यायला लागेल. होऊ शकतं की कधी कधी व्हिडिओ नाही येऊ शकणार, पण या तीस किंवा बत्तीस दिवसांमध्ये आपण इंग्लिश बोलणं शिकणार आहोत. तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. फ्रेंड्स, आता सर्वात आधी आपण कधी कधी बोलतो हॅलो एव्हरीवन, हॅलो एव्हरीवन. आता हे पण काय आहे? तर हा पण एक इंग्लिशचाच भाग आहे, हॅलो एव्हरीवन. याला बोलताना आपण केव्हाही सुरुवात केली पाहिजे व आणि याला बोलून पाहिलं पाहिजे. अजून असतं I am happy today. Today म्हणजे काय? टुडे टुडे म्हणजे काय? तर आज. टुडे म्हणजे आज, म्हणजेच I am happy today म्हणजे काय? तर मी आज खुश आहे. I am happy today. आता हा एक सेंटेन्स तुम्हाला आज घरी वापरायचा आहे. आज किंवा उद्या तुम्हाला हा सेंटेन्स घरी वापरायचा आहे. I am happy today म्हणजेच मी आज, म्हणजेच इंग्लिशमध्ये एक वाक्य बस तयार करून दाखवतो. एकदा मी तुम्हाला वाक्यरचना सांगतो. मी आज खुश आहे. आता मीला इंग्लिश मधून काय म्हणतात? तर आय म्हणतात. एवढी गोष्ट तर आपल्याला माहिती की इंग्लिशमध्ये मीला आय म्हणतात. आता पहिला घेतल्यानंतर शेवटचा घ्यायचा, आय लागला म्हणजेच आयला आपण इंग्लिश मधून म्हणलं एम, म्हणजेच तयार झालं I am. आणि इकडून असं आता वापस यायचंय. आता वापस येताना आपल्याला दिसला खुश. खुशला आपण काय म्हणतो? तर हॅप्पी. खुश म्हणजे इंग्लिश मधून हॅप्पी. I am happy आजला म्हणलं टुडे. आणि जर खुश नसाल तर आपण काय वापरतो? तर I am happy जे ऑब्जेक्ट आहे त्याला आपण काय करू? तर सॅड. सॅड म्हणजे दुखी. मी आज दुखी आहे म्हणजेच I am sad today. म्हणजेच खुश आणि दुःखी एका प्रकारे सारखेच वाक्य असतात. ओके, एवढं आपल्याला समजलंय. मग आता एक सेंटेन्स अजून बघूयात, जसं की I can speak English. I can speak English.
I can speak English. Me English बोलू शकतो. I am not afraid of English. मला इंग्लिशची भीती नाही. अशा प्रकारे हे सेंटेन्स तयार करता येतात. अफ्रेड म्हणजे अफ्रेड, अफ्रेड म्हणजे भीती. I can speak English. आता कॅन कुठे वापरला जातो? तर कॅन म्हणजे करणे. कॅन म्हणजे काय? तर करणे. ओके, एवढी क्लिअर गोष्ट क्लिअर होते. पण आता तुम्ही म्हणाल की याच्यात करणे हा शब्दच कुठे? पण आता करणे जरी नसलं तरी तुम्ही इंग्लिश बोलू शकताय, तुम्ही ही क्रिया करू शकत आहात, म्हणून तिथे आपण कॅनचा वापर करतो. I can speak English अशा प्रकारे हे तयार होतं. आता आपण अजून पुढे जाऊया. आता एक गोष्ट तुम्हाला माहिती आहे, सेंटेन्सचे काही प्रकार असतात, पण त्यापैकी पॉझिटिव्ह सेंटेन्स असतो आणि निगेटिव्ह सेंटेन्स असतो. एक असतो पॉझिटिव्ह सेंटेन्स, पॉझिटिव्ह सेंटेन्स, एक असतो निगेटिव्ह सेंटेन्स, निगेटिव्ह सेंटेन्स. आता नीट लक्ष द्या, इकडे तिकडे पाहू नका. मग आता पॉझिटिव्ह सेंटेन्स काय समजा, हॉनेस्ट म्हणजे इमानदार, ही म्हणजे तो. जर मला त्याच्याबद्दल बोलायचंय, तो कोणी दिसत तर नसेल, पण समजा समोरच्या बद्दल बोलायचंय तर मी वापरेल ही. एवढं तर तुम्हाला माहितीच आहे. He is honest, तो इमानदार आहे. He is honest, he is honest. आता तो इमानदार नाही असं तर मी कोणाला सांगणार नाहीये. मग आता he is honest. मग आता समजा मला याचा निगेटिव्ह सेंटेन्स बनवायचा आहे, तर जो निगेटिव्ह सेंटेन्स असतो त्याच्यात कधी पण आपण वापर करतो नॉटचा. म्हणजेच जो निगेटिव्ह सेंटेन्स असतो त्याच्यात आपण वापर करतो नॉटचा. He is honest, तर मी म्हणेल तो बेईमान नाही. He is not dishonest. म्हणजेच he is, he is not. हे सेंटेन्स तुम्हाला एकदा रिपीट करून पहा, म्हणजे तुम्हाला थोडासा बोलण्याचा कॉन्फिडन्स सुद्धा मिळायला लागेल. He is not म्हणजेच आपण इथे वापर केला नाहीचा, he is not. मग आता हॉनेस्टचा वापरायचा ऑपोजिट वर्ड. मग हॉनेस्टचा ऑपोजिट वर्ड काय आहे? तर डिशऑनेस्ट. डिशऑनेस्ट म्हणजेच he is not dishonest.
म्हणजे काय तर तो बेईमान नाही. ओके, अशा प्रकारे आपल्याला त्याचा निगेटिव्ह सेंटेन्स बनवता येतो. ओके, समजा मी म्हणलं he is teaching, sorry he is teacher, तो शिक्षक आहे. मग आता मला म्हणायचंय तो शिक्षक नाही, तर he is, आता बस he is तसाचा तसा घेऊ, पुढे वापर करू नॉटचा आणि मग टीचर पुढे तसाचा तसं, म्हणजेच he is not teacher. आता तुम्हाला काही सेंटेन्स इंग्लिशमध्ये तयार करायला देतो, म्हणजे तुमची वाक्यरचना थोडी चांगली होईल. मुलगी धावत आहे, मुलगा पुस्तक वाचत आहे. ओके, हे दोन सेंटेन्स इंग्लिशमध्ये बनवा आणि शिक्षक शिकवत आहेत हा सुद्धा सेंटेन्स इंग्लिशमध्ये बनवा. ओके, हे तीन सेंटेन्स तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचे आहेत की काय तयार होतील. ज्यांना जमेल त्यांनी करा आणि ज्यांना नाही जमणार त्यांनी प्रयत्न करा आणि चांगल्यापैकी वाक्यरचना शिका. जर तुम्हाला वाक्यरचना शिकायची असेल तर आपण त्याच्यावर दोन तीन व्हिडिओ बनवलेले आहेत, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईल. ओके, डे वन मध्ये तुम्ही आता हे शिकलेले आहात, तर आता आपण याच्या सुद्धा पुढे जाऊयात. In this picture I can see a boy. या चित्रात मला एक मुलगा दिसत आहे, तो धावत आहे. He is running fast. He is running fast. In this picture I can see a boy. या चित्रात मला एक मुलगा दिसत आहे, तो मुलगा धावत आहे. ओके, असं मला म्हणायचंय. तर सर्वात पहिले दिसला in this picture I can see a boy. नंतर मला म्हणायचंय एकदा चित्र, in this picture I can see a boy. Okay, आता हा मुलगा काय करतोय तर धावतोय आणि एवढं वाक्य तयार झाल्यानंतर मी पुढे काय बोलू शकतो तर मी बोलू शकतो he is, तो वेगाने धावत आहे. धावणे म्हणजे he is running, running fast. He is running fast. Okay, म्हणजेच मी काय बोलू शकलो की या चित्रात मला एक मुलगा दिसत आहे, तो वेगाने धावत आहे, एवढं मी इंग्लिशमध्ये बोलून टाकलो. ओके, अशा प्रकारे आपण इंग्लिश बोलू शकतोय. मग आता याला थोडं थोडं अजून वाढवू शकतो. तो वेगाने धावत आहे आणि तो आनंदी दिसतो, तो आनंदी दिसतो. जसं की दिसणे, दिसणे याला आपण काय शब्द देतो तर लुक्स, लुक्स किंवा लुक. ओके, मग आता ही मग आता ही जर लावला तर त्याच्या पुढे वापर करू इजचा, म्हणजेच he is. मग आता कसा दिसतोय? आनंदी दिसतोय, म्हणून दिसणे याला आपण म्हणलं लुक्स, आणि मग आनंदी याला आपण म्हणू हॅप्पी, म्हणजेच he is looks happy. Okay, अशा प्रकारे आपण याला बोलू शकतोय. मग आता एक संवाद तयार करून पाहूयात. ए, तुम्ही कोणाचंही नाव देऊ शकता किंवा तुमच्या मित्रांसोबत तुम्हाला हा सेंटेन्स बोलायचा आहे. ओके, पुढे पाहूयात आता. पुढे म्हणजे आता याला बघूयात की हा कशा प्रकारे तयार होतो. मग आपण तयार करू शॉपकीपर मध्ये आणि कस्टमर मध्ये. शॉपकीपर म्हणजे दुकानदार आणि कस्टमर. मग आता शॉपकीपर, शॉपकीपर काय विचारेल? What do you want? Want म्हणजे काय तर हवं असणे, पाहिजे असणे, अशा प्रकारच्या गोष्टी आपण करतो वॉन्ट मध्ये. मग आता शॉपकीपर काय म्हणतोय तर what do you want. प्रत्येक जो प्रश्न असेल त्याच्यावर लिहिताना क्वेश्चन मार्क देणं फार इम्पॉर्टंट असतं, एवढं तर आपल्याला माहित आहे. मग आता कस्टमर काय म्हणेल तर कस्टमर म्हणतोय मला एक पेन हवा आहे. तर तो काय म्हणेल, सर्वात आधी जे वॉन्ट आहे त्याच्यात आपण वापर करू मीचा, म्हणजेच तेथे घेतला आय आणि हा वॉन्ट उतरला इथे I want. मग आता एक पेन हवा आहे आणि वन पेन असा वापर नाही करायचा तर म्हणेल अ पेन, अ पेन. आता याचे सुद्धा I want a pen म्हणजेच शॉपकीपर विचारेल what do you want, तर आपण म्हणू शकतो I want a pen. अशा प्रकारे आपण बोलू शकतो. एक ना स्टोरी सांगतो, तिच्याकडे लक्ष द्या. एक मुलगा होता, त्याला इंग्लिश बोलणं शिकायचं होतं. मग नंतर त्याने काय केलं तर म्हणजेच त्याच्या शिक्षकांना विचारलं आणि मित्रांना विचारलं. मग शिक्षकांनी काय सांगितलं की तू डायरेक्ट रोज थोडं थोडं बोलून पहा. आणि त्याच्या मित्राने काय सांगितलं, इंग्लिश बोलण्याकरता सर्व ग्रामर एक्सपर्ट व्हावं लागतं. अशा प्रकारे त्यांनी तीस चाळीस मिनिटं गोष्टी केल्या. मग त्यानंतर त्या मुलाने काय केलं, सर्व ग्रामर शिकायला सुरुवात केली. पण ते ग्रामर सगळे शिकून झाले जे त्याच्या मित्राने सांगितले होते, सर्व ग्रामर तो शिकला, पण तरी त्याला आलं नाही. मग आता याचं रिझन काय असेल तर ते रिझन असं होतं की इंग्लिश बोलण्याकरता आपल्याला फक्त ग्रामर एक्सपर्ट व्हायची गरज नसते. मग कशाची गरज असते? तर रोज इंग्लिश बोलून पाहण्याच्या प्रॅक्टिसची. मग त्या मुलाने रोज थोडे थोडे सेंटेन्स शिकला व त्यानंतर त्याने इंग्लिश बोलायला सुरुवात केली, म्हणजेच त्याला बरंच इंग्लिश बोलता यायला लागलं. अशाच प्रकारे तुम्हाला ग्रामर शिकायचे आहेत, पण सर्व ग्रामर शिकायची गरज नसते. जे इम्पॉर्टंट ग्रामर असतात तेच आपल्याला शिकायचे असतात. Okay, I want a pen. मग समजा मला जास्त पेन हवे असतील, एक पेन नको असेल, जास्त पेन हवे असतील तर पेनला करू प्लुरल मध्ये. ओके, म्हणजेच हे होतं सिंग्युलर आणि पुढे वापरू पेन्स. पण पेन्स तर हवे आहेत, पण किती हवे आहेत? मग आता I want हा अ काढून टाकायचा आणि मग समजा मला दोन पेन हवे आहेत तर इथे लिहू टू आणि मग पेन्स, म्हणजेच I want two pens. Okay, एवढं क्लिअर झालं, I want two pens. मग आता याच्यानंतर आपल्याला काय करायचंय? मग आता शॉपकीपर विचारेल, डायरेक्ट नाही देणार ना ते, सर्वात पहिले विचारतील कुठल्या रंगाचा हवा आहे. मग आता ते म्हणतील which colour. ही थोडीफार शॉर्टकट इंग्लिश वापरतोय आपण सुरुवातीला, which colour. मग आता तो काय सांगेल, ब्ल्यू कलरचा हवा असेल समजा, तर कसं लिहिता येईल मग आपल्याला ब्ल्यू कलर पेन. अशा प्रकारे पण आपण वापरू शकतो, ब्ल्यू कलर पेन. म्हणजेच what do you want, I want two pens किंवा I want a pen, अशा प्रकारे आपण वापरू शकतोय. नंतर which colour, कोणत्या कलरचा, तर ब्ल्यू कलर पेन, मला निळ्या कलरचा पेन हवा आहे. मग शॉपकीपर काय म्हणतोय, तर here it is. Shopkeeper, here it is, याचा अर्थ काय होतो, तर हे घ्या. मग आता त्याने दिल्याबद्दल मी म्हणेल thank you, म्हणजेच धन्यवाद. ओके, thank you, धन्यवाद. अशा प्रकारे आपण बोलू शकतोय. ओके, तर आता अशा प्रकारे तुम्हाला घरी वापरायचंय किंवा तुमच्या मित्रांसोबत वापरून पाहायचंय. जर असं तुम्ही केलं आणि जे जे आपण शिकतोय थोडंफार लक्ष ठेवा, कारण आपण शेवटी थोडेफार प्रश्न सुद्धा घेऊ शकतो जर वेळ मिळाला तर. ओके, मग thank you, here it is, thank you. आपलं प्रत्येक लेक्चर तीस मिनिटांच्या वरती नसेल. ओके, तर आता आपण पुढे जाऊयात.
आता तुम्हाला शिकायचं आहे इंट्रोडक्शन देणं. स्वतःची ओळख जर नाही करता आली इंग्लिशमध्ये तर त्या बोलण्याचा काय फायदा? तर इंट्रोडक्शन आपण बस आता बेसिक इंग्लिश शिकलेलो आहे थोडंफार, अजून तर ट्वेंटी नाईन पार्ट अजून येणार आहेत. ओके, आता इंट्रोडक्शन कसं करायचं, जसं की my name is, my name is, मग आता इथे आपलं नाव माय नेम is. मग आता याच्यानंतर I am dash dash years old, म्हणजेच मी टिंब टिंब वर्षांचा आहे. माझं नाव काय आहे ते इथे लिहा, तुमचं नाव इथे लिहा. ओके, मग आता याच्यानंतर आपण काय तयार करू शकतो, I study, I study, आपण कोणत्या क्लासमध्ये शिकतो तशा प्रकारे आपल्याला इंट्रोडक्शन द्यायचं आहे. I study in class dash dash. आता समजा जो पण क्लास लिहाल त्याला इथे लिहायचं आहे. Okay, I study in class. मग आता जे पण असेल क्लास वगैरे, जोही तुमचा क्लास असेल तो तिथे लिहा. I live in dash dash. Okay, म्हणजेच अशा प्रकारे तुम्ही इथे रिकाम्या जागा भरायच्या आहेत सगळ्या. I English because, I English because, आणि जमलं तर, जमलं तर म्हणजे या सर्व पॅरेग्राफचा अर्थ लिहायचा प्रयत्न करा. ओके, आणि कोणी गुगलवरून ट्रान्सलेट करणार नाही. ओके, I English because, मग याच्या पुढे it helps me, it helps me. जर तुम्हाला एवढंही बोलता आलं या दोन लाईन तरी तुमचं इंट्रोडक्शन पूर्ण झाल्यासारखं वाटतं. ओके, पण हे बोललेलं अजून चांगलं राहील. मग मी इंग्लिश कशा करता शिकलो, तर मला इंग्लिशची काय मदत आहे, me to speak with everyone, speak with everyone. मग याच्या पुढे काय लिहू शकतो, तर याचा प्रत्येकाचा अर्थ माझा छंद काय आहे हे पण आपल्याला सांगता आलं पाहिजे. जसं की छंद म्हणजे काही असतो, क्रिकेट खेळणं वगैरे. मग my hobby is dash dash. मग क्रिकेट खेळणं असेल तर प्लेइंग क्रिकेट. ओके, अशा प्रकारे तुम्ही बोलू शकता. मग इज अशा प्रकारे हा तयार होतो. मग याच्यानंतर my hobbies, I want, I want याच्या पुढे काय लिहू शकतो आपण आता, तर I want become a good, become a good and confident person. And मला आत्मविश्वास, कॉन्फिडंट पर्सन. मी तुम्हाला आता याचा अर्थ नाही सांगणार, कारण तुम्हाला तो कमेंटमध्ये लिहायचा आहे आणि जर समजत नसेल तर मला कमेंटमध्ये विचारा, मी तुम्हाला रिप्लायमध्ये याचा पूर्ण अर्थ सांगून देईल. ओके, मग आता माय नेम is, जे पण तुमचं नाव आहे ते आपल्याला लिहायचंय इथेच. म्हणजे जसं की माझं नाव आहे ओम, म्हणून मी इथे लिहू शकतो ओम. मग नंतर I am dash dash years old. मग आता मी समजा चौदा वर्षांचा आहे तर I am fourteen years old. मग याच्यानंतर I study in class, मग कोणत्या क्लासमध्ये आहे हे आपल्याला इथे लिहावं लागतं. मग समजा मी नाईन्थ क्लासमध्ये आहे तर I study in class ninth. I live in, मग आता कुठे राहतो ते आपल्याला लिहायचं आहे तर I live in, मी नेरी या गावात राहतो, नेरी या गावात राहतो. I live in Neri. I English because it helps me to speak with everyone. My hobby is, आता तुमची जी पण हॉबी असेल ती इथे लिहा, जसं की teaching. Okay, I want become a good and confident person. मला चांगला आणि आत्मविश्वासू व्यक्ती बनायचं आहे. ओके, आता तुम्हाला सगळंच सगळं हे ट्रान्सलेट करायचंय आणि कमेंटमध्ये लिहायचं आहे. आणि ज्यांना नाही कळत आहे त्यांनी काय करायचंय तर त्यांनी मला कमेंटमध्ये विचारायचंय की याचा अर्थ काय आहे. तर आता आपण पुढे जाऊयात. आता ए नावाचा व्यक्ती म्हणतोय समजा मला काय माहिती. बघा आता सर्वात आधी तो काय म्हणतोय, what is your name, म्हणजेच तो विचारतोय what is your name. आता तुम्हाला सांगायचंय इथे तुमचं नाव दुसऱ्याचं नाही सांगायचंय, त्यामुळे इथे मी लिहू शकतो जे पण माझं नाव असेल. पण सर्वात पहिले डायरेक्ट नाव सांगायच्या आधी लिहा माय नेम is, नाहीतर डायरेक्ट नाव नाही चालत. मग आता इथे नाव ओम. याच्यानंतर हम्म, परत काय म्हणतोय तर nice to meet you. Nice to meet you. Meet म्हणजे काय तर भेटणे, मीट म्हणजे भेटणे, एवढं लक्षात ठेवा. नाईस टू मीट you, तुला भेटून आनंद झाला किंवा तुम्हाला भेटून आनंद झाला. नाहीतर यालाच समजा मला थोडंफार चेंज करायचंय तर मी काय म्हणू शकतो, नाईस टू टीचिंग you म्हणजेच तुम्हाला शिकवून आनंद झाला. ओके, नंतर A nice to meet you, नंतर बी. ओके, याच्यानंतर A nice to meet you. मग आता दुसऱ्याला बोलताना तुला पण असं म्हणायचंय. मग नाईस टू मीट you तो रिपीट करेल, नाईस टू मीट you, आणि मग त्याच्यानंतर वापर करेल डॅश डॅशचा, म्हणजे टू चा too. Nice to meet you too. Okay, अशा प्रकारे हे चालणार आहे ए. मग आता वापस झालं. ओके, मग आता अजून काही घेऊ, जसं की मी टिंब टिंब वाजता उठतो. I wake up at seven. पण सात वाजता उठतो, रात्रीच्या सात वाजता तो उठत नसेल. मग आता म्हणून सेवन झिरो झिरो ए एम, म्हणजे त्याचा काय एकही मिनिटं लेट होत नसेल. पण असं नाही राहत, तो सातच सांगेल. कोणी थोडी म्हणेल की मी अकरा वाजता उठतो, उठतही असला तरी. I wake up at seven A M. Okay, मग आता याच्यानंतर तुम्हाला काही देतोय बर का, असाच मी जाते. मग त्याच्यानंतर हे वर्ड्स घ्या, स्कूल. आता याला बस ब्रेन मध्ये ठेवा, नाहीतर हेच राहील फक्त स्कूल. आता याच्यापासून तयार करा एक सेंटेन्स आणि मला कमेंट करा. हा सेंटेन्स तयार करा, नाही जरा जास्तच, हा इथे येईल सेंटेन्स. मग आता इथे काही सेंटेन्स तयार करा स्कूलवर आणि नंतर स्कूलवर तयार करा. एकच कस काय दिला अजून लागेल ना. मग आता याच्यावर मी काय देऊ शकतो अजून, तर वॉटरवर सेंटेन्स तयार करा, वॉटर. अजून बुक, बुकवर तयार करा. मदर, आईवर तयार करा. ओके, हे तयार करायचे आहेत, अजून लवकर करायचे आहेत. ओके, आणि आताच्या आता कमेंट करा सर्वांनी. आणि जर कळत नसेल तर चुकलं तरी चालेल, मी काही कोणाला काही बोलणार नाही. ओके, पुढे जाऊयात. आणि सर्वांना करायचंय, नाहीतर मी बनवलेला रोबोट तुमच्याकडे तुम्हाला येऊन रागवेल. ओके, पुढे आता ए वाला काय म्हणतोय तर how are you, how are you.
How are you? मग आता याच्या पुढे रिपीट काय होऊ शकतं? तर I am fine. How are you? म्हणजे तू कसा आहेस किंवा तुम्ही कसे आहात आणि नंतर I am fine म्हणजे मी ठीक आहे. ओके, याच्यानंतर बी, बी वाला नाही, ए वालाच बोलेल ना, हा तर बी वाला होता. परत ए वाला काय म्हणतोय? What are you doing? What are you doing? मग आता बी वाला काय म्हणतोय? तर what are you doing? मग आता मी काय म्हणू शकतो? मी इंग्लिश शिकत आहे. I want I want learn English. Okay, अशा प्रकारे तयार होते. डे वन मध्येच तुम्हाला तीस दिवसांचं झालेलं असं वाटत असेल. Okay, I can speak English. English is easy for me. I am confident. I will practice every day. Okay, सर्वांना प्रॅक्टिस करायची आहे. I can speak English एवढं लक्षात ठेवा. You can speak English, तुम्ही इंग्लिश बोलू शकता. I can speak English हे कधी मनात ठेवायचं. I can speak English म्हणजे तुम्ही इंग्लिश बोलू शकता. आणि मी पण सांगतो की you can speak English, तुम्ही इंग्लिश बोलू शकता. आणि याचा अर्थ होतो मी इंग्लिश बोलू शकतो. हे वाक्य कधी मनात राहिलं पाहिजे. आणि त्याच्यानंतर इंग्लिश माझ्याकरता सोपी आहे. English is English is easy for me. Okay, एवढं क्लिअर होत आहे. मग आता जर एवढ्याचा अभ्यास करून घ्या, नाही केला तर पार्ट टू लवकर नाही येणार, त्यामुळे लवकर अभ्यास करा. आणि भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. पण भेटायच्या आधी एक गोष्ट सांगायची होती, आपलं व्हॉट्सअप चॅनल जॉईन करून घ्या, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. आणि कधीही आपल्या प्रत्येक व्हिडिओची डिस्क्रिप्शन चेक करून घेत जा. ओके, आणि जो इकडच्या बाजूला तुम्हाला एक व्हिडिओ दिसतोय फिगर्स ऑफ स्पीचचा, त्याच्यावर क्लिक करून तुम्ही हे important grammar figures of speech याला शिकून घ्या. ओके, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.